I I T seed दोन हजार पंचवीस परीक्षा, जी देशातील दहा I I T संस्थांमध्ये दोन वर्षांच्या मास्टर ऑफ डिझाईन अभ्यासक्रमासाठी घेतली जाते. या परीक्षेत Solapur च्या ऋतू धर्मेश टांक हिला ओपन श्रेणीत अखिल भारतीय एकशे पंच्याण्णव क्रमांक मिळाला. त्या आधारे तिला प्रतिष्ठित I I T गुवाहाटीमध्ये मुलाखत व लेखी चाचणीसाठी बोलावण्यात आले आणि त्यानंतर तिची अंतिम निवड झाली. ऋतूने याआधी सृष्टी मणिपाल इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईन, बेंगळूर येथून इन्फॉर्मेशन डिझाईनमध्ये पदवी घेतली असून ती पॅरलेल एच क्यू बंगळुरू येथे डिझाईन कन्सल्टन्सी फर्ममध्ये असोसिएट प्रोडक्ट डिझायनर म्हणून कार्यरत आहे. या यशाचे वैशिष्ट्य म्हणजे ऋतूची मोठी बहीण प्राची हिनेही दोन हजार वीस साली I I T मुंबईच्या I D C विभागातून इंटरॅक्शन डिझाईनमध्ये मास्टर्स पूर्ण केले. सध्या ती न्यूयॉर्कच्या मॅनहॅटन येथील डी शॉ या आघाडीच्या संस्थेमध्ये सिनियर इंटरॅक्शन डिझायनर म्हणून कार्यरत आहे. ऋतू आणि प्राची या सख्या बहिणी देशात पहिल्या ठरल्या आहेत, ज्यांची I I टीच्या एम डेस या अभ्यासक्रमासाठी निवड झाली आहे. हे यश Solapur करांसाठी एक अभिमान आणि प्रेरणादायी स्थान निर्माण करते. भवर राठोड डिझाईन स्टुडिओमध्ये त्यांनी प्रशिक्षण घेतले, अशी माहिती धर्मेश टांक यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ऋतू टांक ही यावर्षी Master of Design I I T गवाहाटीसाठी select झालेली आहे. तिचा ऑल इंडिया रँक एकशे पंच्याण्णव आला असून आता ती I I T गवाहाटीमध्ये दोन वर्षाचं मास्टर ऑफ डिझाईनची पदवीसाठी अ, दोन वर्ष अभ्यास करणार आहे. या अगोदर तिचं इंडस्ट्रीयल एक डिझाईन कॉलेज आहे, सृष्टी मणिपाल इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईन बँगलोरमध्ये इन्फॉर्मेशन डिझाईन केलं आणि सध्या ती एका नोकरी कंपनीमध्ये नोकरी करते बँगलोरला. जी ही पराक्रम केलेली आहे, ही Solapur ची पहिली विद्यार्थिनी आहे. पण त्याच्यापेक्षाही आणखी एक अ, चांगली बातमी अशी आहे की तिची मोठी बहीण प्राची हिने देखील I I टीमध्ये डिझाईनची पदवी घेतलेली आहे. मास्टर ऑफ डिझाईन तिने I I T बॉम्बेमधून केलेलं आहे आणि सध्या ती अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कमध्ये डी शॉमध्ये नोकरीला आहे. तर एवढं चांगलं करिअर दोन बहिणींनी पहिल्यांदाच I I टीच्या मास्टर्स प्रोग्रामसाठी सिलेक्शन करून Solapur चं नाव खूप उंचावलेलं आहे. हे या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगतोय की क्रिएटिव्ह जे पण करिअर्स आहेत त्याच्यामध्ये स्टुडंट्सला भरपूर जास्त स्कोप आहे आणि ते आमच्या इथे Solapur मध्ये आम्ही बाकी विद्यार्थ्यांसाठी खुले केलेले आहे. आम्ही एक बी आर डी एस म्हणून सात रस्त्याला जे सेंटर आहे तिथे आमच्याकडे आत्तापर्यंत दोनशेहून जास्त करिअर डिझाईनचे घडवलेले आहेत. सगळ्यातल्या चांगल्या कॉलेजेस जे आहेत, I I T, N I D, N I F T, तिथे पण आमचे विद्यार्थी शिकायला जातात.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year twenty twenty-five. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, M Tech, Water Resource Engineering, M C A, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स.
संपर्क Principal doctor Anil Deshmane अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली नव्याण्णव बावीस शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस. प्रोफेसर अभिजित धावळे सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस.
Mister Shrinivas Jog त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्क्याऐंशी चाळीस. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, Secretary Anamika Gaikwad.